महाराष्ट्र राज्याला सर्वात जास्त उत्पन्न कोणत्या क्षेत्रामधून मिळत असतं हे सर्वांनाच प्रश्न पडलेला आहे. आपण सर्व महाराष्ट्राच्या जनतेसाठी हा व्हिडिओ बनवत आहोत, त्यासाठी महाराष्ट्राच्या सर्व जनतेने व्हिडिओला जास्तीत जास्त सपोर्ट करा आणि शेअर करा. महाराष्ट्र हे भारतातील एक आर्थिकदृष्ट्या सर्वात प्रगत राज्य आहे. महाराष्ट्राला सर्वाधिक उत्पन्न राज्याच्या महसुलीचे मुख्य स्रोत म्हणजे आपण काही गोष्टींमधून बघणार आहोत, ते म्हणजे GST, माल व सेवा कर. राज्याला सर्वात जास्त उत्पन्न GST मधून मिळते. उद्योग, व्यापार, उत्पादन, सेवा क्षेत्रे प्रबळ असल्यामुळे GSTद्वारे महसूल मोठ्या प्रमाणावर मिळतो. त्याचबरोबर विक्री कर, कराव्यतिरिक्त कर म्हणजेच मद्य विक्री, पेट्रोल, डिझेल व मनोरंजन यावर राज्य सरकार कर लावते. विशेषतः मद्य व इंधन विक्रीवर मोठा महसूल मिळतो. त्याचबरोबर वाहने नोंदणी व रोड टॅक्स, आपण जे रोडचा टॅक्स भरतो त्याला महाराष्ट्र राज्याला सर्वात जास्त फायदा होतो. त्याचबरोबर गाडी नावावर करतो त्यावर देखील महाराष्ट्र राज्याला सर्वात जास्त फायदा होतो. मुंबई, पुणे, नागपूर यासारख्या शहरांमध्ये वाहनांची संख्या जास्त असल्याने रस्ते करातून महसूल मिळत असतो. त्याचबरोबर संपत्ती कर, मुद्रांक शुल्क, नोंदणी शुल्क असे काही शुल्क लागू केल्यामुळे आपल्या महाराष्ट्र राज्याला सर्वात जास्त उत्पन्न भेटत असतं. जमीन व मालमत्ताच्या खरेदी विक्रीवर मुद्रांक शुल्क व नोंदणी शुल्क घेतले जाते, त्यामुळे महाराष्ट्र राज्याला सर्वाधिक जास्त फायदा होतो. उद्योग व सेवा क्षेत्र म्हणजेच मुंबई हे भारताचे आर्थिक केंद्र आहे. बँकिंग, शेअर बाजार, विमा, IT, चित्रपट, टुरिझम, रिअल इस्टेट यासारख्या क्षेत्रातून महाराष्ट्राला मोठ्या प्रमाणात उत्पन्न मिळते. कृषी व कृषी प्रक्रिया उद्योग म्हणजेच ऊस, द्राक्ष, केळी, कापूस, सोयाबीन हे उत्पादन मोठ्या प्रमाणावर होत असते. अन्य प्रक्रिया म्हणजे उद्योगातूनही महसूल मिळतो, म्हणजेच खनिज व नैसर्गिक संसाधने, कोळसा, लोखंड, बॉक्साईट, मॅंगनीज अशा खनिजांमधून राज्याला मोठ्या प्रमाणात महसूल मिळतो. त्यामुळे महाराष्ट्र राज्याला सर्वात जास्त फायदा भेटतो. यामधून नेत्याला फायदा होणार तरी काय? महाराष्ट्राच्या उत्पन्न स्रोतामधून नेत्यांचा थेट वैद्य फायदा होत नाही, कारण ते पैसा वैयक्तिक वापरण्यासाठी वापरू शकत नाहीत. मात्र अप्रत्यक्षपणे व राजकारणाच्या फायद्याने अनेक मार्ग असतात, ते म्हणजे ठेकेदार आणि प्रकल्प वाटपातून फायदा त्यांना होत असतो. जमीन व रिअल इस्टेटचा व्यवहार हा नेत्यांसाठी चांगला झोन म्हणून ओळखला जातो, म्हणजेच महाराष्ट्र राज्याला देखील फायदा होतो आणि त्यामध्ये नेते लोकांना सुद्धा काही ना काहीतरी भेटतच असेल. टेंडर प्रक्रियेत हस्तक्षेप करत नेते लोक पैसेसुद्धा खातात. पदाचा राजकीय वापर करून चांगलेच कामं आपल्याकडे ओढायचा प्रयत्न करतात. आर्थिक देणग्या म्हणजेच पॉलिटिकल डोनेशन म्हणतात. त्याचबरोबर काही नेत्यांवर भ्रष्टाचाराचे आरोप झाले आहेत, त्यांनी आता उत्पन्न स्रोतांमधून फसवणूक निधी वळवून केली आहे. उदाहरणार्थ पुण्यातील PMC घोटाळा, सिंचन घोटाळा, जमीन घोटाळा इत्यादी घोटाळ्यांवर आपण ऑलरेडी व्हिडिओ बनवलेला आहे, त्यासाठी व्हिडिओ लगेच जाऊन बघून घ्या.
हवे असल्यास तुम्हाला मी विशिष्ट नेत्याचे नाव घेऊन त्यांच्या लावण्यात आलेले भ्रष्टाचार किंवा फायदा संबंधित आरोपांचे व्हिडिओ बनवलेला आहे, त्यासाठी तो देखील व्हिडिओ तुम्ही लगेच जाऊन बघावा असं मला वाटतं. हवे असल्यास मी तुम्हाला 2024-25च्या महाराष्ट्राच्या अर्थसंकल्पनेतील अचूक टक्केवारीसह तपशील देऊ शकतो. तुम्ही नक्की कमेंट करून सांगा मला तुम्हाला ह्या क्षेत्रामधील कोणत्या एका क्षेत्रात विशेष व्हिडिओ बघायला आवडेल, मी त्यावर देखील एक व्हिडिओ बनवेल. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आपल्या चॅनलवर सध्या अनेक व्हिडिओ असे येणार आहे, त्यासाठी लगेच जाऊन चॅनलला सबस्क्राईब करून टाका. व्हिडिओला लाईक केल्याशिवाय कुणीही जाऊ नका, त्यामुळे लगेच जाऊन सबस्क्राईब करून टाका. व्हिडिओला लाईक केल्याशिवाय कोणी जाऊ नका. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.